नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. डोंगर दिवे मंगलपुष्प ग्रुपतर्फे धुळ्यात घेण्यात आला वधूवर परिचय मेळावा. डोंगर दिवे मंगलपुष्प ग्रुप वधूवर सूचक केंद्र छत्रपती संभाजीनगरच्या वतीने धुळे शहरात पहिल्यांदाच राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. दरम्यान आज रोजी हा मेळावा धोंडो शामराव गरुड जिल्हा वाचनालय क्युमाइन क्लब समोर जेल रोड धुळे येथील स्वर्गीय शिंपी सभागृहात पार पडला. यावेळी विचार मंचावर डोंगरदिवे वधूवर सूचक केंद्र छत्रपती संभाजीनगरचे अध्यक्ष कांतीलाल डोंगरदिवे, पंजाबराव मनावर, प्रमुख अतिथी प्राध्यापक डॉक्टर मोहन मोरे, प्राध्यापक V T Gawade, B T Ayre, Harshabodh More आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान मेळाव्यात उपवर वधूवरांनी आपला परिचय करून दिला. यावेळी उपवर वधू वरांसोबत त्यांचे पालकही मेळाव्यासाठी उपस्थित होते.
सर्वांना माझा मंगलमैत्रीपूर्ण जय भीम. आज धुळे या शहरामध्ये बुद्ध बौद्ध वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन मंगलपुष्प वधूवर सूचक केंद्र औरंगाबाद, मिस्टर कांतीलाल डोंगरदिवे हे समाजामध्ये गेल्या एकोणीस वर्षापासून कार्यरत आहेत. आजच्या काळामध्ये मंगलपरिणय जुळवणे ही एक सामाजिक जबाबदारी असली तरीही ही जुळवून आणण्यासाठी एक जटिल समस्या होऊन बसलेली आहे. त्या समस्यावरती आपल्या या समाजाला एक रेझोल्युशन देण्यासाठी, परिपूर्णपणे अनुरूप व्यक्तींना अनुरूप स्थळं दाखवण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची जी टीम आहे, बोधिसत्व मंगल परिणय पुणे, माझं नाव पंजाबराव मनवर, आम्ही संयुक्त एकाच प्लॅटफॉर्मवरती वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनना आम्ही एकत्र करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक रविवारी आमचे हे वधूवर परिचय मेळावे असतात. कारण रिजनल बॅरियर्स ब्रेक करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील लोकांना त्यांच्या जिल्ह्यामधली स्थळं बघायला तर मिळालीच पाहिजे, पण इतर जिल्ह्यामधली स्थळं हे एकाच प्लॅटफॉर्मवर आणून देण्यासाठी आम्ही सतत हे हा प्रयत्न करत असतो. आणि या माध्यमामधनं आमच्याकडं आमच्या या संघटनेमार्फत आतापर्यंत तेरा हजार सातशे सत्तर एवढी मंगलपरिणीय या कारकिर्दीमध्ये जुळून आलेली आहे.